नागपूर नगरात 3 एप्रिलचा जयंती सोहळा करा. नागपूर नगरात 3 एप्रिलचा जयंती सोहळा करा. हॅपी बर्थडे म्हणून बाबाचा वाढदिवस साजरा करा.
नमस्कार सेवक मंडळी, 3 एप्रिल बाबा जुमदेवजी यांच्या जन्मोत्सव निमित्ताने सर्व सेवकांना हार्दिक शुभेच्छा.
अबे तू मा पाठी तू मांग आहे तर खूप दूर देतो. हा.
कार्यक्रमाची सुरुवात करण्याआधी आपण प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर यांच्या वतीनं आज दिनांक 3/4/2025 ला सांस्कृतिक भवनामध्ये या ठिकाणी मंडळाच्या वतीनं एक भव्य शोभायात्रा काढण्यात आलेली होती. ती आता या ठिकाणी परिपूर्ण झालेली आहे आणि म्हणून पावसाच्या अभावी आता आपल्याला छोटेखानी हा एक स्वागताचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. आणि या प्रसंगी या कार्यक्रमामध्ये दैवी शक्ती स्वयं भगवान बाबा हनुमान या ठिकाणी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहे. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. आई वाराणसी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मदनकर साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आणि सर्व डायरेक्टर बॉडी, संचालक, पदाधिकारी उपस्थित आहे. आपल्या सर्वांना माझा नमस्कार. तसंच मंडळाचे सर्व माजी आजी पदाधिकारी, सर्व शाखांचे पदाधिकारी नमस्कार. या ठिकाणी छोटेखानी आपण स्वागत समारोह घेण्यात येत आहे आणि म्हणून आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राजूजी मदनकर साहेब यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो. आमच्या मंडळाचे कोषाध्यक्ष प्रवीणजी उराडे यांना विनंती करतो की अध्यक्ष साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मदनकर साहेब यांना विनंती करतो की अतिथी महोदय सन्माननीय तुमाने साहेब आमदार यांचं सुद्धा आपण मंडळाच्या वतीनं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं अशी आग्रहाची विनंती करतो. नाही ना, झालं ना आता, जास्त वेळ नाही. असू द्या, असू द्या, झालं. यानंतर आदरणीय सर्व मंचासीन विराजमान सर्व उपस्थित आदरणीय मंडळी, आजी माजी पदाधिकारी, मंडळाचे सर्व संचालकगण आणि मंडळाचे कार्यकर्ते, शाखाचे पदाधिकारी सर्व यांचं आपण टाळ्यांच्या गजरात जोरदार मंडळाच्या वतीने आपण स्वागत करूया. स्वागत, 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 स्वागत. धन्यवाद. त्याचप्रमाणे या परमेश्वरीय या जयंतीच्या निमित्तानं शोभायात्रेमध्ये आपण सर्व सहभागी झालात. मंडळाच्या निमंत्रण आमंत्रणीला मान देऊन या परमेश्वरीय कार्याला आपण सहकार्य केलं. शांततेच्या माध्यमातून या ठिकाणी ती शोभायात्रा आणण्यामध्ये आपण मदत केली. असे बाबांच्या कुटुंबातील सर्व सेवक सेविका बालगोपाल आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. स्वागतम, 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 स्वागत. धन्यवाद. अच्छा, ठीक आहे, सांगतो. हा, यानंतर मी वेळ न घालवता मी आमंत्रित करतो हा मंडळाचे उपाध्यक्ष परिपाटीप्रमाणे मी आजच्या नाही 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 मी मंडळाचे उपाध्यक्ष देशमुख साहेब यांना विनंती करतो की छोटेखानी थोडक्यामध्ये आपण या बाबांच्या कार्याविषयी थोडक्यात आपण प्रस्तावना सादर करावी अशी आग्रहाची विनंती करतो.
आपल्या समोर भगवत कृपा उभी आहे. आपण भगवंताला एक मिनिट प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे आज मंडळाच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जयंती निमित्त हा कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी या कार्यक्रमामध्ये सृष्टीच्या विधाता जगाचे करता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आपले जीवनदानी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या मातोश्री आई या सुद्धा उपस्थित आहेत, आईंना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष महोदय आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय श्री माननीय राजूजी मदनकरजी साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे सचिव साहेब अंबोले साहेब, त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष उराळे साहेब, त्याचप्रमाणे सहसचिव गबरे साहेब, त्याचप्रमाणे संचालक फकीराजी जिपकाटेजी, त्याचप्रमाणे भेंडारकरजी, त्याचप्रमाणे जिपकाटेजी, सर्व.
नमस्कार जी.